तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे nagpanchmi. तर nagpanchmiच्या सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि बाबाची तयारी झालेली आहे, बाबा चाललेत आता nagpanchmi निमित्त गावी. तसं तर रोजच जातात, हं?
हो.
रोजच nagpanchmi असल्यासारखं.
nagpanchmi
nagpanchmiला पत्ते काऊन खेळतात बाबा?
पैसा ही पैसा होगा.
मग nagpanchmiला असं एवढी उलाढाल कर.
ते करमणूक म्हणून खेळायचे, आता जुगार खेळायचे.
अच्छा, हा, आधी करमणूक म्हणून खेळायचे असं. हो, ते मी ऐकलं की आधी आहे ना, आधी आहे ना ते हे करायचं, म्हणजे पावसाळ्यात काही काम नसायचे, म्हणजे शेतात काही काम नसायचं,
आता काही एंटरटेनमेंटचं काही हे नव्हतं, करमणुकीचे काही साधन नव्हते, करमणुकीचे साधन नव्हते तेव्हा काहीतरी टाइमपास म्हणून बसून राहायचे, जुगार खेळायचे.
तर त्याच्यामुळे खेळायचे असं, दुसरं काहीतरी खेळायचे. आता पत्ते खेळतात असं. आणि जुगारही असा नाही 1-1 लाख 2-2 लाखाचा की जास्त जास्त पण खेळतात ना असं.
हो, जास्त जास्त खेळतात.
म्हणजे काही काही ठिकाणी इतका मोठा जुगार चालतो म्हणतात की खूप म्हणजे लाखांना असा.
दोन दोन तीन तीन
रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
हरल्यावर आत्महत्या करतात नाही. बरं आहे, पुढच्या वेळेस तरी हरणार नाहीत घरचे जे मेले ते,
कोण हारले? मेले ते गेले,
मग ते पुढच्या वेळेस हरणार नाहीत ना एकदा मेले.
राहिलेले लाज वाटायला पाहिजे.
हा, ते आहे.
गेला बुवा घरदार सोडून गेला लेकरं.
एवढं नाही, अतिशयोक्ती नाही करायला पाहिजे.
हो, टाइमपास करू.
टाइमपास वगैरे असं त्या निमित्तानं ठीक आहे, एवढं लाखांना करोडो. तर मित्रांनो, चहा पिऊन आहे ना बाबाला बस स्टॉपला सोडायला जायचं आहे. तुम्हाला बस स्टॉप पण दाखवतो आज. वारुळावरची माती काऊन आणते बाबा?
हो ना, ते तर आता
ते वारुळावरची जाणावं लागते ना. तर थोड्या वेळानंतर बाबाला आता सोडून येऊ आपण आणि नंतर आहे ना दादूला घेऊन वारुळावरची माती आणायला जाऊ. वारुळ पाहावं लागलं आता, ग्राउंडमध्ये असणार तिकडं. हे बघा, हे आहे बस स्टॉप आणि इथे सुरू आहे आता साफसफाई. ही गाडी आहे, बाबा विचारायला गेले ते मेरे पिताजी जाते ना रोज यहाँ से.
हाँ,
हा, आणि हे आहेत आपले सबस्क्रायबर. तुम यूट्यूब पे देखते की इंस्टाग्राम पे?
इंस्टाग्राम पर.
इंस्टाग्राम पे देखते ना, आज यूट्यूब पे देखो, यूट्यूब पे आ जाएंगे.
ठीक है, ठीक है सर.
ठीक आहे. आमच्या पुसद शहराचा बस स्टॉप आहे ना इतका म्हणजे आवाढव्य आहे, म्हणजे मोठा आहे. दुसरी तरफ आहे ना छोटे छोटे बस स्टॉप आहे, मतलब आजूबाजूला जे आहेत ना, हिंदी बोलायचं म्हटलं की हिंदी मराठी बोलने में आहे ना अलग अलग हो जाता मेरा.
बहुत बड़ा है, बहुत छोटे छोटे हैं.
ठीक आहे, हे बघा बाबा विचारून येतील, बाबाला सोडून जाऊ आणि नंतर वारुळावरची माती घ्यायला जाऊ आज nagpanchmi निमित्त. आता आलोय आपण घरी आणि थोड्या वेळात आपण आहे ना तयारी करू पूजेची. तोपर्यंत दादू येईल आणि दादूला घेऊन जाऊ आपण वारुळावर पूजा करण्यासाठी. ठीक आहे.
तर मित्रांनो, आपली तयारी झालेली आहे आणि आई आहे ना काय ते पूजेचं ताट तयार कर आणि दादू पण आला. ठीक आहे, तुम्हाला दादूची व्हॅन दाखवतो मी. दादूच्या व्हॅनमध्ये आहे ना खूप लहान लहान मुलं असतात, एकदम छोटे छोटे. आपल्याला याच्यावर जायचं आहे, सापाची पूजा करायला. सापाची पूजा करायला जायचं आहे आत्ता लगेच. तू येत आहे का सांग लवकर. हे बघा बाई, केवढीशे केवढीशे. हे हिचे दात पडले. तुझे तुझे नाही पडले. आणखी आणखी कोण कोण आहे रे? हात दाखवा इकडं. हे बघा, हिचे पण पडले, हिचे पण पडले. आज आज nagpanchmi आहे ना, माहित आहे की नाही तुम्हाला? हो ना, तुम्ही पूजा करता की नाही आता?
नाही करत.
नाही करत.
आणि आम्ही झोता पण खेळते.
धोता काय खेळता तुम्ही?
झोता.
झोता. झोता खेळा तुम्ही. आमच्या इकडे झोका खेळतात, ते नाही खेळत. आमच्या इकडे झोका खेळतात. आ गया मेरा भाई, आ गया मेरा. आपल्याला आहे ना नागोबा बनवायचा आहे मातीचा. तुला बनवता येते का?
हो.
हा, तर मग ते मातीचा नागोबा बनवायचा, त्याची पूजा करायची आहे. पण ते चावला नाही पाहिजे बरं. असा चावला तर काय करतो?
रिअल मध्ये रिअलचा
हा, रिअलचा नाही बे, असा मातीचा बनवायचा आहे. पण ते तू जर खूप चांगल्यानं बनवला एकदम आणि ते रिअलचा बनला तर? हे बघा, आपले आहे ना पूजेचे ताट तयार आहे. काय बनवत आहे आज? आज पनीर आहे भाई. हे बघा, कमान, हे माझं शस्त्र आहे. हे बघा दादूच्या डोक्यात. सर तू असं जरा काहीच नाही करायचं. हा, एक पण एक्सप्रेशन चेंज नाही झाले पाहिजे. थांब थांब थांब, गेलं नाही ना, थांबणार आहे, पाहू तर दे. एकदा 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 एकदा, वन्स मोर, बघू तर दे. आता आम्ही पाहतोय, कोणाची वाट पाहतो आपण?
आईची.
आईची नाही रे, आम्ही येत आहे. बस थोडा वेळ पर्यंत तुम्हाला याचं वैशिष्ट्य सांगतोय की बघा, लाया फुटाणे. हे फुटाणे आणि लाया या दिवसात खाल्ल्याने याच्या मागे सायंटिफिक रिझन असं असतं की याच्यामुळे आहे ना सर्दी, खोकला, व्हायरल जे असतं ना या दिवसात श्रावण महिन्यात, म्हणजे गढूळ पाणी, त्याच्यामुळे एक व्हायरल असं ताप वगैरे आजारी पडतात लोक जास्तीत जास्त. तर हे गरम असतं आणि त्या हिटेडमुळे आहे ना सर्दी, ताप, खोकला असं कफ वगैरे असं काही होत नसतं. तर हे एक चांगलं असतं खायला असं. तर रोज थोडा थोडा खाल्लं नाही या दिवसात तरी तुम्हाला सर्दी वगैरे असं काही होणार नाही.
हो, तू पटवून दे.
हा
तू माझा एवढा चांगला दोस्त आहे, तूच पटवून दे, तू पटवून दे.
काय मी नाही पेटवत हे, मी घेऊन चाललोय. नको <laughs> आता पेटवू नको, परत येऊन पेटव. हे घे, याला आहे ना आग पेटवायची आहे इथे. हे घे, दाखव पेटवते.
देखो गाइस, आदि हम अभी आग पे हम मंदिर में आ चुके हैं।
मंदिर में आ चुके.
मंदिर में आ चुके हैं। देखो आप आग लगाते फिर उसके ऊपर मिट्टी डाल देते।
काय क्या करते इसका आग का अभी तुम? हाँ?
देखो गाइस, आग लग चुकी है.
लागली लागली.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा.
भाई दादू काय नवीन नवीन आहे ना गाणे शिकून येतो. एक कोणता आहे?
माल पिएंगे हम तो, माल पिएंगे तो बकरा के घोंडे पे माल पिएंगे.
हे गाणे कुठून शिकून येतो दादू? चल घे, हे घे, हे आम्ही ते घे. बाय दादू, आम्ही चाललो होतो आता वारुळावर.
वाळू दादा एवढा पैदल पैदल वाळू दादा
कुठं कुठं चाललो पण आपण? रिमिक्स आयटम आहे ये.
वाळू दादाला.
वारुळाला नाही बे, वारुळावर. वारुळ आमच्या घराकडे फक्त एकच वारुळ आहे, ते पण म्हणजे शेवटचं असल्यासारखं आहे. इकडे आजूबाजूला आता राहिले नाहीत तेवढे वारुळ. घरं झाले ना सगळीकडे, नाही तर ग्राउंडमध्ये असायचे दादू आपल्या, माहिती आहे का?
हे बघ, मी कुठून आलो नालीमधून.
आलोच आता आपण.
ए आधी भाऊ, मी नालीमधून आलो. बघ, नाली नाली साफ करत.
हो ये ये. बघा भाई, आलोच आपण आता पारळावर. याची बाग किती पूजा करून गेले लोक. बघा सगळं काही टाकून गेले, पण हे पण बुजून गेले रे. तुला करता येते का पूजा?
माचीस आणली का?
थांब मी करतो. हो माचीस आहे माझ्या खिशात आहे.
अल्लाह.
चला आपण आता पूजा करून घेऊ. हो, आमची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आपण नेत आहोत माती, म्हणजे साप बनवण्याकरिता.
ए बारूला तोडू नको.
घरी पण पूजा करायची असते ना दादू. भर सगळी माती भर व्यवस्थित. बघा सगळे आलेत आता, पूजा वगैरे केली आम्ही.
बाळ पडायला लागत होते.
आणि हो ना, साप बनवायचा ना आपल्याला.
साप या पिंड पाहिजे नाही, साप और पिंड दोनों.
बनाय रो पण वर पूजा करे रो हानू. साप आणि पिंड दोन्ही बनवायचा असं चालते.
और त्याच्यात कुठूनच झाले अरे, कुठूनच झाले अरे.
हा फुटनच झाली, फुटत नाही आहे असं.
आधी हो,
हे बघ, हे बघ, हे चिकून आणली.
छोटे छोटे.
साईडची साईडची काढ, एकदम वारुळ नको फुटू दे असं.
अरे हे काढा नाही, हे काढा नाही ते गवत.
अरे चला लवकर. झाली ना, किती भरली दाखव. आता त्याच्यात काय बनवायचं आपल्याला?
साप और पिंड.
हा साप और पिंड नाही.
गहू कमी झाली तर ही ड्रॉइंग बनवलेली आहे.
हो चला ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा nagpanchmiच्या. आता आपण घरी जाऊन बनवणार आहोत साप, नाग, नागोबा. ठीक आहे, कसं काय कसा बनतो बघू आता.
रुचं झाड आहे का रे?
हा
रुचं झाड आहे का ते?
रूचं झाड नाही बे, कापसाचं झाड म्हणते त्याला.
Are you comedy me?
तू सगळी बंजारी मराठी मिक्स काऊन करू टाक.
नाही तर रुचं झाड आहे ना
रुयेर झाड चव, रुयेर
आमच्या शेतामध्ये रुचं झाड.
रुयेर झाड चव, कळच काय तो रू? हा कतो गोरमाटी आज काय तो ना.
मारी
माती आणलेली आहे आपण आता, याचा बनवायचा आहे नागोबा. आणि दादू गेलेला आहे पाणी आणायला. ए कमी आण दादू पाणी. हे बघा दादूने आणलेलं आहे पाणी, आता याचा बनवायचा आहे आपल्याला नागोबा.
पिंड नागोबा.
थोडा थोडाच टाक दादू, जास्त नको. बस बस थांब, थोडं थोडं आणखी घे.
नागोबा बनवून झालेला आहे आमचा आणि कसा बनला काय माहिती नाही, पण पूजेपुरता तर बनलेला आहे व्यवस्थित. हे बघा, आणि हे दादूचं पण चालू आहे आणि पाऊस पण सुरू झालेला आहे आता. तर असा नागोबा बनवला आम्ही, आता याला वाळवायला ठेवायचा आणि याच्यानंतर पूजा. ठीक आहे, तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि nagpanchmiच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
थोडीशी पुचकळून देतो.
ठीक आहे, चला बाय.